बीजेपी हटाओ। देश बचाओ बीजेपी बचाओ बीजेपी बचाओ आज आम्ही काँग्रेस पक्षाचे सगळे लिडर देशभोर ईडीच्या ऑफिसा मुखार एक प्रोटेस्ट देश देशभोर आज सगले देशाचे लिडर एक झालेले असतात आणि बेजीक इश्यू जो आम्हाला सगळं खबर हा की हो बी जे पीच सरकार मोदीचं सरकार हे डबल इंजीन सरकार हेमी क्रोनी कितको प्रमोट कोत आणि या क्रोनी कॅपिटलिस्ट अडानी गौतम अदानी विनोद अदानी आणि अडानी ग्रुप ऑफ कंपनीज जो मा दिसता ते तेगेलो ऑलमोस्ट सिक्स सेव्हन हंड्रेड आशिल्लो टुडे इज वन ऑफ द रिचेस मेन्स नॉट ओन्ली इन द कंट्री बट इन द वर्ल्ड आणि फ्रॉड करून पब्लिक लोकांगेले पैसे लूट मारून आज हे खुं ना हुं मुखार सरलेले आहात तुम्हाला सगळ्यां खबर हा की दी अडानी कनेक्शन इज डीप विदिन गोवा एज वेल गोयात कोडसो नाका म्हणून आम्ही काँग्रेस पक्षान गोयभर आंदोलनं केली आणि जेव्हा आम्ही आंदोलनं केली त्यावेळेस शांदोरच्या गावातुय एक डबल ट्रेकिंग नाका म्हणून एक आंदोलन झाले पण हुं ना हुं ही कोल जी टेक्नॉलॉजी आह हा एका प्रमोट करपाक कोविडाच्या वेळात या अडानीक कारमयकल जी माइन हा इन ऑस्ट्रेलिया वीस तीस हजार करोड रुपया गरीब जनतेचे दिवन लोन दिवून मोदी सरकार मुखार सरलेलो आज કનેક્શન જે ઓફ અદાની વીથ રિગાર્ડ ટુ જ્યાં પદ્ધતિ આજ આપરમેન્ટ પાડ ઘોતા આજ અદાની ઓન્સ દી એરપોર્ટ પોર્ટ્સ મુર્મુગાવ પોર્ટ અથોરિટી જી દાદાગીરી આજ ચી મોલી આજ ચોગલેોની કેપિટલિસ્ટ ભ્રષ્ટ જનતા પાર્ટી ના આજ અદાની जाऊन सरकार बीजेपीचं सरकार द रिसंट एक्सपोजे बाय हिंडनबर्ग या हिंडनबर्ग रिसर्च जी जे इन्स्टिट्यूट आहात एक्सपोज द नेक्सस आणि ऑफ जे अकाउंट आशिल्ले ऑफ शोअर अकाउंट जे पैसे पाक केलेले इन टॅक्स हेवन जो बीजेपी सरकार सांगतालो कालाधन लायगा अच्छे दिन आयंगे करके आज ना खाऊंगा ना खानीदुंगा म्हणलेले ले जे मनीस आशिल्ले आज हुई ना हुं हे सोगले एक आज आमची देशाची आणि गरीब जनतेचे पैसे लूट मारपाक मुखार सरलेले आहेत आज सेबीचे जे रेग्युलेटर आहे सुप्रीम कोर्टाची जी कमिटी आशिष एक्सपोज की टू थाऊजंड एटीन आणि टू थाऊझंड नाईन्टीन रिलॅक्सेशन दिले जे रिलॅक्सेशन दिले या अडानिक प्रोटेक्ट करपाक या वाधानिक प्रोटेक्ट एमी सेबीन कायदे रिलेक्स केले आणि आज इट इज शॉकिंग टू सी की सेबी एक न्यूट्रल रेग्युलेटर असा देशाचे जे ट्रान्झेक्शन जाताय इट इज ऑल मॉनिटर्ड बाय सेबी आणि आज सेबी इट सेल्फ इज क्वेश्चनेबल कियात सेबीचे जे, जे इंचार्ज आहे आणि ते गोवाले अकाउंट आणि इन्व्हेस्टमेंट इज इन बर्मुडा अँड मॉरिशियस एज पर रिपोर्ट्स एन्ड एज पर वॉट सुप्रीम कोर्ट हेज गिवन सो ई व्हेरी व्हेरी स्ट्राँग सेंटीमेंट ऑफ द पीपल अक्रॉस द कंट्री आणि आमचे देशाचे लिडर बाब राहुल गांधी सांगलेले आहात की जेना जे आज असले फ्रॉड जाता स्कॅम जाताय त्यावेळे सगळे हे सोयरे जी जीबीआय हे सगळे मुखार सोतात ऑपोजिशनाक ट्रस्ट करतात ना हुं आज हे सगळे मौन झालेले आहात सगळे ओगे झाले आहेत किद्याक आज ये सगळे मला दिसता हुई ना हू या सरकाराकडे कमीनाथ झालेले सो द काँग्रेस पार्टी टुगेदर कंडेम्स दिस ऍक्ट ऑफ सेबी कंडेम्स हे जे अदानी पडे आय आज बारीक मनशाचे जर जर पोल्या बारीकशे जे, तो जे सिलिंडर गॅस हे सगळे आज इतले मारग झालेले आहे आणि ऑलमोस्ट थर्टी फोर्टी थाऊजंड क्रोज हॅव बीन गिवन टू अदानी इज अ क्लियर कट व्हायोलेशन ऑफ सेमी रेग्युलेशन अँड नो अथॉरिटी इज वर्किंग टुडे खुंची अथॉरिटी जी आई दे आर ऑल सायलंट बिकॉज दे हॅव बीन डिक्टेटेड आणि और प्रमोद सावंतचा सरकार सायलंट हिंगा एनपीटीन जे वायलेशन जातात ज्या पद्धतीन आमचे रिव्हरनॅशनलायझेशन झाले आणि जे जे जुवारी शापोरा साल कुंभारजुह टुडे वी डोंट हॅव राईट्स ઇન ધીઝ રીવર્સ એન્ડ જે મોનોપોલી એ કોઈઝ હું નાં એન્વરમેન્ટ પાડ ગાક એ અદાની હિંગા મુખાર સર્ ડબલ ટ્રેકિંગ નાનવેસ્ટમેન્ટ જો સેક્ટ દાદાગીરી કરતા અગેન્સ્ીલ ઓફ ધ ગોવન્સ અગેન્સ્ીલ ઓફ ધ પીપલ ઓફ અગેન્સ્ીલ ઓફ ધ સુપ્રીમ કોર્ટ દિઝ ઇઝ ક્લિયર કટ વાયોલેશન ડન બાય અદાન सो वी कंडेम दीस आणि हे मेगा स्कॅम बॉन जाऊक सो द काँग्रेस पार्टी वी डेफिनेटली प्रोटेस्ट इन द फ्युचर आज काँग्रेस पक्ष पुरशभर अडानीचं स्कॅम अडानीचा घोटाळा लोकां मुखार लागून आज प्रोटेस्ट झाला हा मिडियाच्या माध्यमातल्या जे गोयकार असा उलो मारता कियाक अडानी म्हणतो म्हणतात अरे अडानी असून नो no, व अडानीचो स्कॅम प्रत्येक गोयकार प्रत्येक नागरिक या देशाचो कनेक्टेड हा आणि कसं तो सांगता एज पर द इंडियन लॉ एक पब्लिक सेक्टर कंपनी असता कॅपिंग असा सेव्हन्टी फाय पर्सेंट ऑफ डेट शेअर कॅपिटल कॅन बी होल्ड बाय द प्रोमोटर पंचवीस टक्के जनरल पब्लिकाक दवरल्या किया लागून सो दॅट द प्राईस ऑफ द शेअर शूड नॉट बी मेन्युप्युलेटेड पण जेव्हा मोदी सरकार जे आयला दोन हजार चौदाातल्या ते बाब युरी आलेम सांगले तसे की सुप्रीम कोर्टान जे फायंडिंग हाडिले की दोन हजार अठरात आणि रेग्युलेशन चेंज केल्या आणि आज मेजॉरिटी ऑफ द अडानीच्यो ज्यो कंपनी आज तातून नाईन्टी नाईंटी फाय पर्सेंट नाईन्टी सिक्स पर्सेंट शेअर हे अडानी होल्ड करतात वॉट ॲपन्स वेन दे होल्ड सच अ लाज पर्संटेज ऑफ शेअर कॅपिटल इज द मॅन्युप्युलेट करता प्रायसीस ते इन्फ्लेट द शेअर प्रायसीस आणि या देशातले जे चार करोड लोक जे इन्व्हेस्ट करता एव्हरीडे बेसिस तांचे पैसे फाटल्या दिसांनी राहुल गांधी मुद्दा उठयलो की अडानी भितर ऑफ शोरातल्या तीस हजार कोटी रुपये आयल्ले हे पैसे आयले ख हा जे पी सी आम्ही मागणी केली पण त्यांना मोदी सरकारान ती जाऊक दिली ना आता रिसंट जे बाहेर की सेबीची जी चेअरमॅन असा माधवी आणि तिचो गो जांचे पैसे मॉरिशियस हे खाली हाची जात जाय आणि अडाणी हे प्रायसीस पण इन्फ्लेट करता हे प्रत्येक सामान्य गोयकारांक इफेक्ट जाता कसो दोन हजार बारा तुम्ही याद करा जेव्हा मनोहर पर्रिकरां गोयभर भोवून सांगले पस्तीस हजार कोटीचा स्कॅम झाला पस्तीस हजार कोटीचं स्कॅम झाला मायनिंगचे गेले पस्तीस हजार कोटी रुपये आयले ताज्या उपरांत दुसरो आयलो डोंगी दोन हजार चौदा ताणें सांगले कोलगेट स्कॅम झाला कोल स्कॅम झाला दोन लाख करोड दोन लाख करोड खं गेले देर वॉज नेवर अ स्कॅम पूण तांनी या देशातल्या जनतेक गोंयच्या जनतेक फटयले आणि दोन हजार चौदा फेब्रुवारी मनोहर पर्रीकरान एक गोयात कायदो हाडलो गोयकारांना दिशाभूल करे सांगले की जो कोळसो एमपीडी ताका आम्ही ग्रीन सेस लावया आणि ह्या कडल्यान दोन पर्सेंट ऑन द सेल व्हॅल्यू आम्ही घेऊया हाडलो दो दोन हजार चौदा मेन जे चे सरकार आयले त्यांना सप्टेंबर दोन हजार चौदा ताणे ते दोन पर्सेंटा वयल्यान पांच पॉयंट फाय पर्सेंट धडले आणि आज मेरेन गोय सरकारान एक रुपया ग्रीन तांचे कडल्यान घेति ना सो शोज द देर इज अ डायरेक्ट नेक्सस बिटवीन मोदी आणि अदानी दिसता प्रत्येक हो विषय आम्ही सिरियसली जाय कित्याक आज मोदी तो अदानी तो आज मेजर मेजर इम्पोर्टर ऑफ कोल एका वटेच्यान मोदींनी सांगले देशांत देशात कोळश्याचा स्कॅम झाला म्हणून देशातल्य कोळशाच्यो मायनी बंद केल्यो आणि अडानी लायसन दिले की तू कोळसो इम्पोर्ट कर आज अडानी मेजॉरिटी ऑफ द पोर्ट्स इन इंडिया आर बींग हेल्ड बाय अडानी मेजर कोल इज बींग इम्पोर्टेड बाय अडानी आणि कोल इम्पोर्ट जेव्हा करता जेव्हा आज इलेक्ट्रिसिटी आज देशभरची इलेक्ट्रिसिटी थर्मल पॉवर जी जनरेट जाता सा ती साठ टक्के थर्मल प्लांटा प्लांटावर येतात सो हा डायरेक्ट कनेक्शन प्रत्येकाच्या जीवनात आहात प्रत्येक मनीस आज घरात इलेक्ट्रिसिटी यूज करतात तुम्ही मोबाईल चार्ज करपाक इलेक्ट्रिसिटी यूज करतात आणि आम्ही पहिला की गोय राज्यान फाटल्या दिसांनी कशी इलेक्ट्रिसिटी वाढली कि्याक वाढली कि्यात ते पैसे डायरेक्ट अडानीच्या बॉल्सात झाले निषेध जाय आणि अडानीचे जो स्कॅम असा जे ऑफ शोर कंपनीतल्यान पण तो पैसो या देशात हडा ते आम्ही प्रत्येक कना उपरात गाव प्रत्येक गोच्या गावांनी पवतले कित्याक प्रत्येक मनशाक या मोदीचे आणि अडानीचे नेक्सस जावपाक जाय कित्याक आज प्रत्येक मनशाच्या जीवनात जसे बाबुरी आलेम सांगले की आज इन्फ्लेशन झालं प्राइस हाचे डायरेक्ट कनेक्शन असा उदाहरण तुमकां याद जातली जेव्हा जिओ मोबाईल लॉन्च लॉंच झाला ते सांगले फ्री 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 करून सगळ्या देशाच्या लोकांना जबरदस्ती घेवपाक लागले तुम्ही लोकांनी घेतले फ्री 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 म्हणून जेव्हा ताचे युजर वाढले त्यांना ताने बाकीच्या सगळे कंपनी सोपयले आणि आज म्हाका खात्री आहे की प्रत्येक जिओ युजर आज पैसे देऊन तुम्ही डेटा घेता असतो पैसे देऊन तुम्ही आज महिन्याचे रिचार्ज करता सो दिस इज द सेम मॉडेल सेम मोडल्स ऑफ ट्रेडिंग आज अडानी शेअर प्राइस इन्फ्लेट करता या देशातले जे एसेट्स असतात पोर्ट एअरपोर्ट आसतले रेल्वे असं सगळं हडप करतलो आणि फाल्या आमकां मजबूर करतलो की प्रत्येक गोष्टीक पैसे दिवचे पडटले सो so, म्हाका दिसता जिओ मोबाईल जो आसा हा उदाहरण आनी हीच गज पुढे अदानीची जातली सो हे जो आज अडानीचो जो स्कॅम झाला जे सेबी चेअरमॅन जे घोटाळा केला वी घंडे दीस एक्ट आणि वी डिमांड फॉर अ जे पी सी ऑन दीस अडानी स्कॅम जो हिंडनबर्ग रिपोर्ट जो बाहेर आला त्या आमचा काँग्रेस पक्षाचा डिमांड असा की हजेर जेपीसी जाऊकडे प्रोटेस्ट, प्रोटेस्ट आमचा आज देशभर सगळ्या ईडी प्रोटेस्ट असा प्रत्येक गोयकारात प्रत्येक नागरिक हे घोटाळ्याचे मिडियाच्या माध्यमातल्या प्रत्येक गावा मेरन हे पवार किया लेवलाचे स्कॅम करता आणि साधारण बाबडो जो गरीब जनता आसा पे ताका फेस कर पड़ता तक फेस कर पड़ता इन टर्म्स ऑफ प्राइस राइज इन्फ्लेशन ये डायरेक्ट मनशाक रिलेटेड आ सो ये जो पे अडानी जो, जो स्कॅम आसा, वो प्रत्येक मनशा मेरे पापा जाए एक दो एक दो हटा बचाओ बीजेपी हटाओ काँग्रेस पार्टीचा काँग्रेस पार्टीचा एकदम